हट. बस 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 बस. जय शिवराय मित्रांनो, मी रतनदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आपल्या गावामध्ये तुम्हाला माहिती आहे की शिमगा चालू आहे आणि शिमगा चालू असल्या कारणामुळे आपल्या गावामध्ये सोंग वगैरे काढण्यासाठी खूप जण येत असतात. तर आमच्याच गावातील आज म्हणजे एक संकासूर बनलेला आहे आणि एक छोटं मोठं असं म्हणजे काही टोपा वगैरे घातलेला आहे. तर खूप मजा येणार आहे. तर संकासूर बनलेला आहे, त्याची तुम्ही मजा बघा. खूप मजा येणार आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. चला जाऊया आपण. गाणं बोल, नाच नाचा नाचा ए नाचा ए नाचा नाच नाच नाचे हा नाच हा हा
अरे वा, मस्त मस्त भाऊ, नाच मस्त.
गाणं बोल, गाणं बोल.
गाणं बोल, गाणं बोल. उडी मारून दाखव, उडी मारून.
उडी मार, उडी मार, उडी मार.
ये ना.
हा उडी मार.
मोठ्या मोठ्या.
हा गाणं बोल, गाणं बोल.
कुणाच्या घरी गेला?
ए पॅक पॅक तू वराडतो काय? हा बोटे बोटे.
पकड तिला, पकड, घाबरू तिला, जा जा घे घे. इब इब इबघ ए इबघ इब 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 बस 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 बस. अरे हिची पाकड घेतली का गेला तो? झाला, चला. हो कुल्यांचा संकासूर नाही हो. आरुष इकडे बघ, आरुष. हा हॅलो घुंगूर हॅलो. हा उलटो उलटो अ भय भय उलटो उलटो आपण चालू.
तापला तापला तो. बस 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 बस.
मला लोल बोल.
बस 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 बस. ए इकडे खाली ने, खाली ने, खाली ने. ए आर्यन बस झाला, ए हट. बस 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 बस. ए तिकडे मारू नको, मारू नको, मारू नको. उभा राहा इथं, उभा राहा. हा उभा राहा. माझ्या घुंगरू बघ कसं होते. ए मारू नको, ए नाही मारू नको, मारू नको, मारू नको. घुंगरा जाऊ, उड्या मार, उड्या मार, उड्या मार.
पाच उड्या मार, पाच उड्या पदक पडतोय.
तू बघ, तू बघ, तिकडे तिकडे तिकडे. अरे राग काढताय वाटतं कसा तरी. बोलो.
बदक पळाला. आनंद पळाली.
हा घुमव ना तू बिंदास. हा इकडे ना जोरात. अरे पुन्हा.
एकच गाणं पाडतोय.
बस बस, ये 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 ए बस दमशील. हा बघा छोटा संकासूर कोकणातला. तर मित्रांनो कोकणात आल्यावर आपल्याला अशीच मजा पाहायला मिळते शिमग्याला. तर व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण व्हिडिओ आता पुढच्या धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आता आटी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.